नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया EPS pension धारकांसाठी आनंदाची बातमी, बदलला गेला पेन्शनचा नियम. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या पेन्शनधारकांसाठी एक चांगली बातमी आहे. ही आनंदाची बातमी कर्मचारी पेन्शन योजनेच्या यांच्या खात्यात येणाऱ्या पेन्शनबाबत आहे. पेन्शनधारकांना पेन्शन महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी पेन्शन मिळावी असे परिपत्रक EPFOने म्हणजेच एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंडने जारी केलेले आहे. म्हणजे आता EPS employees pension स्कीमची सुविधा घेणाऱ्या पेन्शनसाठी महिन्याचे 1 ते 2 दिवस वाट पाहायची गरज नाही. EPS pension scheme आता कर्मचारी पेन्शन योजनेत पेन्शन देखील पगाराप्रमाणेच मिळणार आहे आणि प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या तारखेला पेन्शनधारकांच्या खात्यात जमा केले जाईल. आतापर्यंत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या नियमानुसार महिन्याच्या पहिल्या कामकाजाच्या दिवशी पेन्शनची रक्कम पेन्शन अमाऊंट खात्यात जमा होत होती. मात्र आता त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. पेन्शन वेळेवर जमा करण्याच्या सूचना. मीडिया रिपोर्ट्सनुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने जारी केलेल्या परिपत्रकात असे म्हटले आहे की पेन्शन विभागाकडून पुनरावलोकन केले गेले आहे आणि RBIच्या निर्देशानुसार असे ठरवण्यात आले आहे की सर्व क्षेत्रीय अधिकारी मासिक BRS करू शकतात, पेन्शन विभागामध्ये पाठवावे. 58 वर्षानंतर पेन्शन मिळते. औपचारिक क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना वयाच्या 58 वर्षानंतर पेन्शन मिळते. यासाठी कर्मचाऱ्यांना किमान 10 वर्षे काम करणे बंधनकारक आहे. भविष्य निर्वाह निधी आणि कर्मचारी निवृत्त वेतन योजना कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये जमा केले जातात. EPF मध्ये योगदान देणारे कर्मचारी देखील EPS साठी पात्र आहेत. कर्मचारी पेन्शन योजनेच्या लाखो पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता पेन्शनसाठी वाट पाहण्याची गरज नाही. सर्व पेन्शनधारकांच्या पेन्शनबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. निवृत्ती वेतनधारकांकडून निवृत्ती वेतनासाठी दीर्घकाळ प्रतीक्षा करावी लागत असल्याच्या तक्रारी सातत्याने येत होत्या. यासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने परिपत्रक जारी करून माहिती दिलेली आहे. लाखो पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने सांगितले आहे की आता तुम्हाला तुमच्या पेन्शनसाठी जास्त वेळ थांबावे लागणार नाही. पेन्शनची रक्कम महिन्याच्या शेवटच्या तारखेला प्रत्येकाच्या खात्यात जमा केली जाईल. असे सांगण्यात आले की कर्मचारी पेन्शन योजनेची पेन्शन रक्कम महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी हस्तांतरित केली जाईल. अनेक वेळा पेन्शनधारकांना रजा किंवा इतर कारणामुळे बराच वेळ प्रतीक्षा करावी लागते. परिपत्रकात दिलेली माहिती परिपत्रकात दिलेली माहिती. EPS pension योजना. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने परिपत्रकात म्हटले आहे की वरील सूचनांचे काटेकोर पालन केल्यामुळे सर्व कार्यालयांना सूचित करण्यात येते की त्यांनी आपल्या अखत्यारीतील कर्मचारी पेन्शन योजना सुरू करावी. त्यांना आवश्यक मार्गदर्शक तत्त्वे सूचना जारी करा. मध्ये पेन्शन वितरित करणाऱ्या बँका, जेणेकरून वरील सूचनांची योग्य अंमलबजावणी सुनिश्चित करता येईल. यासोबतच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने ही रक्कम पेन्शन धारकांच्या खात्यात जमा होण्याच्या 2 दिवस आधी बँकांना द्यावी, जेणेकरून सर्व कामे सुरळीतपणे पार पडतील, अशा सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. धन्यवाद.